सध्याच्या घडीला कन्याकुमारीतील विवेकानंद रॉय मेमोरियल येथे पंतप्रधान मोदी यांच्या ध्यानधारणेच्या सत्राची सुरुवात झाली असून गुरुवारी सायंकाळपासून त्यांनी या सत्राची सुरुवात केली. तीस मे रोजी पंतप्रधानांनी सकाळी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ध्यान साधनेची सुरुवात केली. त्या क्षणापासून एक जून रोजी सायंकाळपर्यंत त्यांची ही साधना सुरू राहणार आहे. ज्यावर शिळेवर स्वामी विवेकानंद यांनी बसून ध्यान साधना केली होती, त्याच शिळेवर बसून पंतप्रधान ही ध्यानधारणा करत असल्याची माहिती सांगण्यात येत आहे. आता पंचेचाळीस तास ते अन्नाचा एकही कण घेणार नाहीत, परंतु याच कारणामुळे ते ट्रोल झालेले आहेत. हा दिखावा काय करायची गरज होती? त्या गाभाऱ्यात तुम्ही कॅमेरेसुद्धा घेऊन गेलेला आहात. असंख्य कॅमेरेसुद्धा तेथे दिसत आहेत, जे वेगवेगळ्या अँगलने शूट करत आहेत. तेव्हा असा दिखावा दाखवणं थांबवा, अशा प्रतिक्रिया अनेक लोकांच्या इथं येऊ लागलेल्या आहेत. विशेष म्हणजे या क्षणाला जवळपास तेथे आसपास दोन हजाराहून अधिक पोलिसांचा फौजफाटा तैनात होता व शनिवारपर्यंत येथील समुद्र किनाऱ्यावर सामान्य पर्यटकांना बंदी असेल. सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. अनेक लोकांनी नरेंद्र मोदी यांना ट्रोल केलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.